निळी पट्टी 45 सगळे तयार राहा. अंडर 70 70 वर्षाखाली सगळे तयार राहता. 45 पासून सलग गट होणार आहेत. 45, 48, 51, 55, 60 आणि ओपन 70 किलो ओपन गट आणि त्यानंतर महा खुला गट. आताचा गट होतो परत लगेच. असे शरीर अगदी डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या आपल्या तालुक्यात, मावळ तालुक्यात चांगली पोरं तयार होत आहेत आता. आणि त्या तालमीचे वस्ताद
या ठिकाणी पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन गणेशजी गायकवाड आपला सन्मान होतोय. कृपया आपण व्यासपीठावरून आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आणि आयोजन करणारे आयोजक बाळासाहेब हरकुले.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नागेश शेठ वाडेकर ज्या मान्यवर पैलवान आले आले
का किती कलाकार मोठा असू दे,
नागेश वाडेकर, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नागेश वाडेकर आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
कारण कलाकाराला व्यासपीठ मिळालं पाहिजे, तसं पैलवानांना कुस्ती आखाडे मिळाले पाहिजे, स्पर्धा झाल्या पाहिजे.
या ठिकाणी पुढील सन्मान देण्यासाठी
स्पर्धेचं युग आहे, स्पर्धेत उतरलं पाहिजे. यात्रा जत्रेचे आखाडे आपल्याला प्रेरणा देणार आहे, ती परंपरा आहे.
सन्मान करायचा त्यांचा. या ठिकाणी नारायणराव बोडके, अनंता वर्वे यांना विनंती आहे, कृपया अविनाश गारडे पैलवान नागेश वाडेकर यांचा सन्मान करण्यासाठी आपण व्यासपीठावरती यायचे. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश गायकवाड यांचा सन्मान होतोय. सरपंच अमोल शेठ वाजे, ऋषिकेशजी कारके मान्यवरांना विनंती, आपण सन्मान देण्यासाठी व्यासपीठावरती यायचे. या लवकर. गणेशराव नागेशराव वाडेकर पैलवान आपला देखील सन्मान होतोय. ज्यांचा सन्मान देण्यासाठी नामोल्लेख झाला त्यांना विनंती, आपण सन्मान देण्यासाठी या ठिकाणी यायचे.
पुढील कुस्ती वैष्णवी मोरमारे विरुद्ध अक्षरा राजवाडेकर. आपण तयार राहा. Sanam Shaikh Shirgaon red costume, Kishori Bhadange Talegaon Dabhade blue costume. महिला mavalkesari आपण तयारीला लागा. दोन कुस्त्यानंतर आपली कुस्ती आहे, त्यानंतर कुमार mavalkesari आपण तयारीला लागा.
चला कुस्ती करा. नयन गाण्याचा नयन पहिल्यापासून तब्येत ठेवली,
सन्मान्य गोरखराव मस्के,
लहानपणापासून आपण बघतोय त्याला, अजिबात गुंतवणूक कमी झाला, बरोबर का नाही?
सुधाकरराव शिंदे, विलासराव पिसाळ, वसंतराव काटे, किरणराव अमृते, संतोषजी सावळे, कालिदास ढवळे, नितीन कारके, रामदास सेटे, सोपान महाराज दरेकर आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
लहानपणापासून असा आणि अतिशय नम्र.
पैलवान संदीप भाऊ तिकोणे,
सन्माननीय बाळासाहेब हिंगे, आपले मनपूर्वक स्वागत.
माजी सरपंच.
या ठिकाणी मावळ तालुका भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष गणेशराव गायकवाड आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मन.
मातक संदीप संदीप तिकोणे 2 0.